नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीमध्ये देवी येणार आहे हत्तीवरून, तर काय संकेत मिळतील, कोणत्या गोष्टी यावर्षी होणार आहे, याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज आपण नवरात्रीच्या पावन पर्वात देवीच्या आगमनाशी संबंधित एक अतिशय महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. देवी जर हत्तीवरून आल्या तर त्याचा नेमका अर्थ काय असतो आणि तो आपल्या आयुष्यावर तसेच संपूर्ण समाजावर कसा परिणाम करतो. नवरात्री हे देवीचे सर्वोच्च पर्व मानले जाते. वर्षातून दोनदा चैत्र आणि अश्विन महिन्यात या नऊ रात्री माता दुर्गेची उपासना केली जाते. या काळात देवी कोणत्या वाहनावर येतात त्यावरून भविष्यातील संकेत मिळतात. देवीचे वाहन म्हणजे केवळ एक प्रतिकात्मक गोष्ट नाही, तर त्यातून समाज, निसर्ग आणि मानवजातीच्या जीवनाशी जोडलेला एक खोल संदेश दडलेला असतो. मित्रांनो, धार्मिक ग्रंथामध्ये असे वर्णन आहे की नवरात्रीच्या प्रारंभी देवी कोणत्या वाहनावरून येतात आणि कोणत्या वाहनावरून जातात यावर संपूर्ण वर्षाचे शुभ अशुभ परिणाम अवलंबून असतात. जर देवी हत्तीवरून आल्या तर तो वर्षासाठी अत्यंत शुभ मानला जातो. जर देवी घोड्यावरून आल्या तर युद्ध, संघर्ष, तणाव वाढतो. देवी जर डोलीतून आल्या तर रोगराई, संकट येतात आणि देवी जर नौकेतून आल्या तर जलसमृद्धी, आनंद आणि समाधान मिळतो. आज आपण खास हत्तीवरून येणाऱ्या देवीच्या संकेताचे सखोल अर्थ समजून घेणार आहोत, कारण यावर्षी नवरात्रीमध्ये देवी येणार आहे हत्तीवरून. देवीचे वाहन असणार आहे हत्ती. हत्ती हे सामर्थ्य, ऐश्वर्य, स्थैर्य आणि संपन्नतेचे प्रतीक आहे. जेव्हा देवी हत्तीवरून येतात तेव्हा त्यांचा अर्थ अर्थ असा होतो की येणारे वर्ष हे संपूर्ण जगासाठी समृद्धीचे, शांततेचे आणि भरभराटीचे असेल. देवी जेव्हा हत्तीवरून येतात तेव्हा पावसाचा भरपूर वर्षाव होतो. देवी हत्तीवरून आल्या तर पहिला संकेत हाच मिळतो की पाऊस मुबलक पडतो. शेतकऱ्यांच्या शेतात हिरवीगार पिके डोलतात. दुष्काळ, पाणी टंचाई यासारख्या समस्या कमी होतात. निसर्गाची कृपा दाटून येते. देवी जर हत्तीवरून आलेल्या असल्या तेव्हा धान्याची समृद्धी येते. घराघरात धान्यासाठा मुबलक राहतो. कुणालाही उपाशी राहावे लागत नाही. अन्न, फळ, भाज्या यांचे उत्पादन वाढते. देवी जेव्हा हत्तीवरून येतात तेव्हा हत्ती हे तर राजेशाहीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे देवी हत्तीवरून आल्या तर घराघरात धनसंपत्ती, सुखसोयी आणि ऐश्वर्य वाढते. लोकांची आर्थिक स्थिती मजबूत होते. हत्ती हे धीर, संयम आणि स्थैर्य दाखवतो. त्यामुळे देशात राजकीय स्थैर्य राहते, समाजात शांती येते, एकता येते आणि सौहार्द वाढतो. युद्ध, भांडणं, मोठे संघर्ष टळतात. हत्तीवरून आलेल्या देवीचे आगमन म्हणजे धार्मिक वातावरण अत्यंत प्रसन्न राहते. लोक अधिक भक्तिभावाने पूजापाठ करतात. समाजात सद्भावना आणि सकारात्मकता वाढते.
मित्रांनो, देवी हत्तीवरून आल्या तर आपल्या आयुष्यात सुद्धा याचे परिणाम होतात. फक्त समाज आणि निसर्गावरच नाही तर प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावरही देवी हत्तीवरून येण्याचे परिणाम होतात. नोकरी व्यवसायात प्रगती होते, विवाह, संतती, आरोग्य व सर्व बाबतीत शुभ फळं मिळतात. कुटुंबात एकता वाढते, आनंद वाढतो, समाधान वाढते, जीवनातील अडचणी दूर होतात, कर्ज किंवा ताणतणाव कमी होतो. मित्रांनो, हे सारे संकेत आपल्या श्रद्धा आणि परंपरेवर आधारित आहे. देवीचे आगमन कोणत्या वाहनावर असले तरीही सर्वात मोठा संदेश असा आहे की आपण देवीची भक्ती शुद्ध मनाने केली तर नक्कीच आपल्या जीवनात आनंद, शांतता आणि समाधान देवी घेऊन येते. तर मित्रांनो, आपण पाहिले नवरात्रीत देवी हत्तीवरून आल्या तर त्याचे संकेत काय मिळतात. हे वर्ष समृद्ध, पिकांनी भरलेलं, सुख शांतीचं आणि ऐश्वर्याचं असेल. म्हणूनच या नवरात्रीत आपण सर्वांनी भक्तिभावाने देवीची उपासना करावी, देवी मातेच्या चरणी प्रार्थना करावी की तिचे आशीर्वाद आपल्या जीवनावर सदैव राहो आणि संपूर्ण समाज समृद्धीच्या, शांततेच्या मार्गावर वाटचाल करो. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.